भातकुली तालुक्यात येत असलेल्या पूर्णानगर निरूळ गंगामाई परिसरात ढगफुटी दृश्य पाऊस बरसल्याने अनेक शेतीचे नुकसान झाले आहे. यात हजारो हेक्टर शेतातील पिके तूर, सोयाबीन, कपाशी पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यावर दुबारा पेरणीचे संकट आल्याची भीती निर्माण झाली आहे. आता पीक विमा कंपनी तात्काळ नुकसान भरपाई देणार का, असा प्रश्न आता निर्माण होत आहे.
भातकुली तालुक्यात पूर्णानगर निरूळ गंगामाई परिसरात 16 जुलै रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास ढगफुटी झाल्याने दृश्य पावसामुळे हजारो हेक्टर शेतीतील पिके तूर, सोयाबीन, कपाशी पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आलेले दिसून येत आहे. तालुक्यातील काही भागांमध्ये पाऊस 15 दिवस लेट आल्याने पेरणी 15 दिवस लांबणीवर गेली. मात्र ढगफुटी दृश्य पावसामुळे हजारो हेक्टर शेतीतील पिके खरडून गेल्याने आता प्रधानमंत्री पीक विमा 1 रुपयामध्ये काढला, विमा कंपनीकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार का, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
आज निरूळ गंगामाई अंचलवाडी मार्की या परिसरामध्ये शेतकऱ्यांची हालाकीचे पहिलेच 15 दिवस झाले लेट लेट पेरणी झाली. इकडून तिकडून आता पाऊस आला, शेतकऱ्याने कर्जबाजारी होऊन पेरणी केली आणि या पेरणी केल्यानंतर आजची जे निरूळ गंगामाई परिसरामध्ये जे ढगफुटी झाली त्या ढगफुटीमुळे पूर्ण शेतकऱ्याचं अतोनात 100, 400, 200 शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. यासाठी शासनानं त्वरित यांच्याकडे लक्ष द्यावं, इच्छा प्रशासनानं लक्ष द्यावं, इथल्या ॲग्रिकल्चरवाल्या कृषीवाल्यांना लक्ष द्यावं. आता शेतकऱ्यांनी, सगळ्या शेतकऱ्यांनी जो 1 रुपयाचा जो पीक विमा आहे त्यांची लॉगिंग चालू आहे, कोणी भरला कोणी काढून राहिले. शेतकऱ्यांनी म्हणजे त्या पीक विमा कंपन्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात जो आम्हाला जो लाभ मिळेल तो देण्याची कृपा करावी. कडे पेक्षा आमचे तिवसा मतदारसंघाचे आमदार आहे yashomatithakur यांनी यांच्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या या शेतकऱ्या बांधवाचा प्रश्न जो मार्गी शासनाच्या मार्गी लावा आणि आम्हाला जास्तीत जास्त जेवढ्या प्रमाणात मदत होईल शेतकऱ्यांनी आता दुबार पेरणीसाठी आम्हाला मदत करा.
आता वळूया पुढील बातमीकडे.